नमस्कार, Pramila's Life या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीने अगदी घरच्याच साहित्यामध्ये होणारा केक, अगदी स्पंजी केक, तो पण कढईमध्येच बिना ओव्हनचा वापर करता. तर त्यासाठी पाहिजे असणारे साहित्य बघा, मी या ठिकाणी एक वाटी दूध घेतलेला आहे, गरम दूध आहे, त्याचसोबत आपला जो खाता सोडा असतो तो आहे, अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे आणि काही त्रुटी फ्रुटी घेतलेला आहे. न तुपाचा किंवा कोणत्याही मैद्याचा वापर न करता आपण या ठिकाणी हा केक अगदी मऊ लुसलुशीत केक या ठिकाणी आज बनवणार आहोत. तर चला सर्वप्रथम आपण अगोदर रवा आणि दूध छानपैकी मिक्स करून घेऊ. तर या दुधामध्ये आपण घालून घेणार आहोत आपला एक वाटी रवा, त्याचबरोबर खाता सोडा आणि पिठी साखर. आता याला छानपैकी आपण मिक्स करून घेणार आहोत. त्याला असं छान मिश्रण याचं तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल आपला रवा मी या ठिकाणी दुधामध्ये छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण याला काय करणार आहोत, एक झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिट असंच भिजत ठेवणार आहोत आणि त्यानंतर पुढची प्रोसेस करणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल आपले पंधरा ते वीस मिनिट झालेले आहे आणि आपला रवा छानपैकी भिजलेला आहे. तर आपल्याला आपला हा जो रवा भिजलेला आहे तो आता आपण केक तयार करू त्याचा. मी या ठिकाणी केक तयार करण्यासाठी एक डबा घेतलेला आहे, त्याला सर्व बाजूंनी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये आपलं जे तयार झालेलं मिश्रण आहे ते घालून घेणार आहोत. सर्व छानपैकी आपण या ठिकाणी मैद्याचा वापर न करता छानपैकी पौष्टिक मैदा पौष्टिक केक म्हटलं तरी काही हरकत नाही. आता याला सर्व बाजूने सेट करून घ्यायचं म्हण जेणेकरून सर्व बाजू एक समान होतील. आणि आता आपल्या सर्व बाजू एक समान झालेला आहे. आता त्यावरती जी मी त्रुटी फ्रुटी घेतलेली होती ती घालून घेणार आहे, जेणेकरून छान आपला केक दिसेल पण नाही आणि जेव्हा त्रुटी फ्रुटी दाटा दाताखाली येते तेव्हा खूप छान अशी टेस्ट येत असते. त्यामुळे सर्व बाजूने आपण त्रुटी फ्रुटी टाकून घेतलेली आहे, बघू शकाल. आता आपण याला एका कढईमध्ये शिजवून घेऊ.
एका कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं आणि त्याचबरोबर त्यामध्ये मी थोडंसं लिंबू पण वापरलेलं आहे, जेणेकरून कढई काळी होणार नाही. त्यावरती एक प्लेट पालथी घातलेली आहे. आता आपण त्यावरती आपलं हे तयार झालेलं मिश्रण ठेवून देणार आहोत. मी आता कढईमध्ये आपला केक तयार होण्यासाठी ठेवलेला आहे. ठेवल्यानंतर आता याला आपण वीस ते पंचवीस मिनिट या ठिकाणी शिजवून घेणार आहोत वाफेवरती. तर तुम्ही बघू शकाल या ठिकाणी आपले वीस ते पंचवीस मिनिट झालेले आहे आणि आपला केक छानपैकी तयार आहे. चला तर आपण आता त्याला कढईमधून काढून घेऊ. तुम्ही बघू शकाल या ठिकाणी आपल्या केकला छान असा रंग, त्याचबरोबर मऊ लुसलुशीत पण दिसत आहे. तर चला आपण आता त्याला एका ताटा ताटामध्ये काढून घेऊ. चला आपण आता ह्या ताटामध्ये केकला काढून घेऊया. तर अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीनं स्पंजी असा केक. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकाल खूप स्पंजी असा केक आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. असं झालंय कधी खाईल. तर तुम्ही पण नक्की असा केक तयार करून बघा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा कसं झालं.